नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम तुम्हाला हॅपी न्यू इयर. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे समाधानाचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते मी. तर आज आम्ही जाणार आहोत माझ्या भावाच्या घरी. माझ्या भावानं फ्लॅट घेतलेला आहे. फ्लॅटचा गृहप्रवेश 2 महिन्याखालीच झाला आहे आणि आज नवीन वर्ष असल्यामुळे आज त्याने गृहप्रवेश केला आहे आणि त्यामुळं आम्ही तिथे बघायला जाणार आहोत. आणि त्याबरोबर तुम्हाला पण तसं दाखवते मी. मी आत्ताच आले आहे माझ्या भावाच्या घरी. चला तर मग माझ्या आईची तुम्हाला ओळख करून दाखवते. ही आहे माझी आई. हाय करा.
हाय.
आणि ही आहे माझी वहिनी.
हॅलो.
आणि हा आहे आमचा छोटासा भाचा. हाय कर, हाय कर.
झाली ओळख.
आणि त्यांनी नवीन वर्षाची घरामध्ये गृहप्रवेश केलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण त्यांचं घर दाखवतो. हे आहे त्यांचं नेम प्लेट, पूर्ण नाव दोघांचं पण आहे नाव. आणि हे त्यांचं डोर आहे. डोरला लॉक बघा किती आहे. हे पूर्ण लॉक आहे आणि वरती पण आहे बघ लॉक. हा सोफा फर्निचर करून घेतलेला आहे त्याने. टीव्ही युनिट बनवून घेतलंय त्याला. बेडरूम कडे हा कॉट आहे. कॉट पूर्ण छान, असं गादी पण छान आहे त्यांची. ड्रेसिंग टेबल आहे आणि हे टच केलं की उघडते बरं का. आणि असं केलं की बंद होतं.
तू जाऊ नको.
आणि हे कपाट आहे आणि पूर्ण वरी पण स्टोरेज भरपूर केलेलं आहे त्याने.
गाडी घ्यायला आमच्या पिल्लू.
इकडं आहे किचन. आपल्या बायकांचं सगळ्यात आवडीचं किचन हे आहे पूर्ण किचन. वरती पण स्टोरेज केलेलं आहे. आणि हा हा आहे देवघर. तर आम्ही रात्री तिकडेच मुक्काम केला, कारण की माझा भैया आला नव्हता. त्याची न माझी भेट झाली नव्हती. त्याला त्याला फोन केला तर त्याने म्हणला मला 10 वाजतील, 10 वाजेपर्यंत आणि तुम्ही काही जायचं नाही. जायचं नसल्यामुळं मग आम्ही तिथंच राहिलो राहिलं आणि 10 वाजता भैया आला. त्यानंतर मग आम्ही जेवण करून आम्हाला करायला 11 वाजले. 11 नंतर जी गप्पा चालू झाल्या आमच्या, ती 2 वाजले रात्री. 2 वाजल्यामुळं झोप काही लागली नाही. नवीन ठिकाण असल्यामुळं मला काही झोप आली नाही तिथे. आणि मग यायला आम्हाला घरी 7:30 वाजले. 7:30च्या नंतर मग मुलांना टिफिन. आज मी काही नाश्ता मुलांना केला नाही. आज फक्त मी चपाती आणि भाजीच केली आहे. चला तर मी माझं तुम्हाला किचन दाखवते. माझं किचनचं सगळं काम मी आवरून घेतलेलं आहे. आज थोडा मला कामाला उशीरच झाला. भांडे पण मी माझे झालेले आहेत आणि देवाची पण पूजा झाली आहे. माझी फरशी पण पुसून झाली, जेवण झालं. आणि माझ्या भैयाचा फ्लॅटचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.